आपण वाट बघू. मला देवानं या शिवकथेसाठी सुखरूप ठेवावं आणि तुम्हाला सुद्धा ही शिवकथा श्रवण करण्याकरता सुखरूप ठेवावं. आमचे हे दोन हात दोन बाजूला एवढ्यामध्ये होता जीवा म्हणून वाचला शिवा. तुम्ही सगळे मंडळी मदतीला होते म्हणून माझी कथा झाली. मी काही केलं नाही, मला अभिमान करायची गरज नाही. अशा पद्धतीची सुंदर सेवा झालेली त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूच्या चरणी समर्पित करून ही माझी वाक पुष्पपूजा समर्पण हो श्री गुरुराजा. मन्मथ शिवलिंग विनवी ओजा श्री गुरुनागेशासी. झालेली सेवा नागेशाच्या चरणी समर्पित करून, भगवान भोलेनाथाच्या चरणी समर्पित करून सगळ्यांना भोलेनाथानं सदैव बुद्धी द्यावी, सदविचार द्यावे, सगळ्यांनी निश्चय करावा. तुमचं अगदी चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि चांगलं झाल्याच्या नंतर चांगल्या कार्यासाठीच आपलं आयुष्य आपण खर्च करावं, अशा प्रकारची एक दृढ इच्छा व्यक्त करून झालेल्या सेवेला पूर्ण विराम. सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ग्राम दैवत की जय. सब संतन की जय. आज का आनंद की जय. हर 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 हर. अभंग म्हणायचं. हा आ सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थ वंद्य प वंद्य पाऊल गुरुचे, वंद्य पाऊल गुरुचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार. इकडं पहा म्हणा त्याला, आमच्याकडे बघा. ना लगे काशी लागी जावे, न लगे काशी लागी जावे. रूप हृदयी धरावे, रूप हृदयी धरावे. सार सकळ तीर्थाचे, सार. वर बघा, तेने सुख होय जीवा, तेने सुख होय जीवा. न पडे संसारासी गोवा, न पडे संसारासी गोवा. सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे. पद जल पान करिता, पद जल पान करिता. मोक्ष चढतसे हाता, मोक्ष चढतसे हाता. सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.